36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वो बोल रहा हूँ वहाँ पे. हाँ, उसका क्या फिर?
अमरावती जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे येथे अंजनसिंगी मार्गावर वीर हनुमान लॉन्सजवळ दोन दुचाकीचा अपघात झालाय. यामध्ये एकाचा मृत्यू तर दोघे जण गंभीर जखमी झाल्याची घटना धामणगाव रेल्वे मार्गावर वीर हनुमान लॉन्सजवळ गुरुवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली आहे. अपघात झाल्यानंतर तब्बल काही मिनिटापर्यंत कुठलीही आरोग्य सुविधा मिळाली नसल्यामुळे एका जणाचा नाहक जीव गेल्याची चर्चा तालुक्यामध्ये सर्वत्र सुरू आहे. जर वेळेवर वैद्यकीय मदत मिळाली असती तर जीव वाचू शकला असता. तसेच राजेंद्र तुळशीदास हेंडवे, राहणार निंभोरा राज, हे आपल्या दुचाकीने अशोकनगर येथे जात होते. तर सोहेल खान नफीज, वय वर्ष 30, साहिल सय्यद सलीम, वय वर्ष 20, हे दुचाकीने कुऱ्हा येथून धामणगाव रेल्वे येथे इलेक्ट्रॉनिकचे काम करण्यासाठी येत होते. दरम्यान धामणगाव अंजनसिंगी मार्गावर वीर हनुमान लॉनजवळ गुरुवारी 11 वाजेच्या सुमारास दोन दुचाकींमध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये राजेंद्र हिंडवे, वय वर्ष 27, यांच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली होती. तर सोहेल खान, नफीस खान, सय्यद साहेब, सय्यद सलीम हे गंभीर जखमी झाले. घटनास्थळावर बघ्यांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती, परंतु मदतीला कोणीही धावून आला नाहीये. परंतु जखमींना पंचायत समिती सदस्य राजकुमार केला यांनी माणुसकीचा परिचय देत आपल्या चारचाकी गाडीने ग्रामीण रुग्णालय धामणगाव येथे रेल्वे भरती करण्यात आलं. राजेंद्र तुळशीदास हेंडवे, राहणार निंभोरा राज, यांना अधिक उपचारासाठी यवतमाळ येथे रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलं, परंतु उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. त्यांच्या मागे पत्नी आणि एक मुलगा असून त्यांच्या अचानक जाण्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते. तर कुऱ्हा येथील जखमींवर अमरावती येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तसेच दत्तापूर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून अधिक तपास ठाणेदार नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दत्तापूर पोलीस करताय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अरुण डोंगरदिवे, धामणगाव रेल्वे.